Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. नांदेड जिल्हा कार्यालयावर बंजारा समाजाच्या मोर्चाचे मुदखेड शहरात नियोजन, शासकीय विश्रामगृहात बैठक संपन्न. हैदराबाद गॅझेटनुसार एस टी प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी नांदेड येथे एकोणतीस सप्टेंबर रोजी भव्य महाएल्गार मोर्चाचे आयोजन. मुदखेड तालुक्यातील बंजारा समाज मोठ्या संख्येने सहभागी होणार. या संदर्भात नुकतीच मुदखेड येथील शासकीय विश्रामगृहात बंजारा समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी वाडी तांड्यातून शेकडो बंजारा बांधव, नाईक, कारभारी, डाव यांच्यासह सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी नगरसेवक, वकील, डॉक्टर आणि सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी बैठकीत उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
लाखों से तुम देखो हाथों से, हम आएंगे लाखों से, तुम देखो आंखों से।
जो बंजारों की बात करेगा
वही देश पे राज करेगा,
जो बंजारों की बात करेगा,
वही देश पे राज करेगा।
सेवालाल महाराज की.
जय।
आपल्याला या मोर्चाचं नि- नियोजन काय आहे, या संदर्भात आपली प्रतिक्रिया द्या.
आमची आज मुदखेड तालुक्यातील तमाम बंजारा समाजाच्या प्रमुख नाईक कारभारी, आमचे डाव मानकरी, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सर्व प्रतिष्ठित नागरिक या सर्वांच्या उपस्थितीत आज महत्त्वपूर्ण बैठक आपल्या मुदखेड येथे विश्रामगृहावर पार पडली आणि या बैठकीसाठी आमचे तालुक्यातील सर्वच पक्षाचे पदाधिकारी व सर्व सामाजिक संघटनेचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उप उपस्थित होते. आणि आताच आमच्या कृती समितीचे पदाधिकारी डॉक्टर बी डी चव्हाण साहेब असतील, ॲडव्होकेट रामराव नाईक साहेब असतील, अ, या ठिकाणी आमचे ॲडव्होकेट प्रदीप राठोड आहेत, हे सर्व या ठिकाणी उपस्थित झाले. बाकी आम्ही सर्वच मुदखेड तालुक्यातील समस्त बंजारा समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होतो. आम्ही हैदराबाद अ, गॅजेटनुसार मराठा समाजाला ज्या पद्धतीने आरक्षण दिलं त्याच धर्तीवर बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू करून आम्हाला एस टीचं आरक्षण देण्यात आव- यावं यासाठीची आमची प्रमुख मागणी आहे. आणि ऑलरेडी आम्ही सध्या असलेला तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या राज्यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये शेड्यूल ट्राईबमध्ये आम्ही येतो आणि अ, महाराष्ट्राची रचना झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी व्ही जे एन टीमध्ये महाराष्ट्र शासनाने आम्हाला या ठिकाणी टाकलं. आता आमचा समाज कर्नाटकामध्ये शेड्यूल कास्टमध्ये येतो.
अनुसूचित जाती, राजस्थानमध्ये आम्ही ओबीसीमध्ये येतो आणि आंध्र आणि तेलंगणामध्ये अनुसूचित जमातीमध्ये येतो. त्यामुळं एस टीचा जो दावा आहे तो अतिशय तंतोतंत आम्हाला बसतो. त्याच्या ज्या काही पाच अटी आहेत त्या अटी परिपूर्णपणे आम्हाला लागू होतात. त्यामुळं आमचे रोटी बेटीचा व्यवहार असेल, आमचे सगळे सोयरे असतील, आमची बोली भाषा असेल, आमच्या चालीरीती असतील, रूढी परंपरा असेल, ह्या सर्व ज्या काही आहेत त्या आमच्या एकच आहेत. देशात असलेला तमाम बंजारा समाज जो आज चौदा ते पंधरा कोटी बंजारा समाज प्रत्येक राज्यामध्ये विखुरलेला आहे, तो सर्व समाज आम्ही अनुसूचित जमातीच्याच छताखाली आम्ही यायला पाहिजे. पण या देशातल्या व्यवस्थेने आम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे हा समाज विकासापासून कोसोदूर वंचित राहिलेला आहे. आता तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमधला आमचा जो समाज बांधव आहे, ते आमचे सगळे सोयरे आहेत, ते आज अनुसूचित जमातीचा म्हणजे एस टीचा दर्जा त्यांना आहे. आज मोठमोठ्या पदावर त्या ठिकाणी अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, त्यांना शैक्षणिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना आरक्षण भेटतो आणि त्यामुळं खूप पुढे समाज त्या ठिकाणचा गेलेला आहे. आणि महाराष्ट्रातला समाज आपण आज खूप आजही आपण मागास आहोत. ऊसतोड कामगार म्हणून आपण या ठिकाणी काम करतो, वीटभट्टीवर काम करतो, वेगवेगळ्या मुंबईमधल्या मुंबई ठाण्यासारख्या मोठमोठ्या इमारतीवर लेबर काम म्हणून आमचा बंजारा समाज या ठिकाणी करतो. त्यामुळं आमची शासनाला रीतसर मागणी आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख बंजारा समाज हा अनुसूचित जमातीमध्ये आहे, त्यामुळं आम्हाला एस टीचा दर्जा भेटणं हे कायदेशीर अगदी बरोबर आहे, सत्य आहे. म्हणून हैदराबाद गॅजेटची ज्या गॅजेटच्या आधारावर महाराष्ट्रातील मराठा समाजाला तुम्ही कुणबी मराठ्याचा जो दर्जा दिला, त्याच धर्तीवर आम्हाला या ठिकाणी बंजारा समाजाला सुद्धा अनुसूचित जमातीचा दर्जा द्यावा अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि येत्या एकोणतीस तारखेला नांदेडमध्ये जवळपास पाच लक्ष लोकांचा, पाच लाख लोक त्या ठिकाणी आम्ही पर संबंध जो आपला नांदेड जिल्हा असेल की आजूबाजूचे जिल्हे असतील त्या ठिकाणाहून येत आहेत. त्या मोर्चाचं नेतृत्व आमचे धर्मगुरू बाबूसिंग महाराज असतील, आमचे दीक्षागुरू संत प्रेमसिंग महाराज असतील आणि सर्व नांदेड जिल्हा आरक्षण कृती समितीचे आम्ही सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी करणार आहोत. तर आपल्याही माध्यमातून मी आमच्या सर्व तमाम बंजारा समाज बांधवांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने येणाऱ्या एकोणतीस तारखेला नांदेड येथील मोंढा मैदान येथे उपस्थित राहून आपण मोर्चा मोर्चाचे आपण साक्षीदार व्हावे आणि आपल्यावर जे शासनाने आतापर्यंत जो अन्याय केलेला आहे त्याला आपण कुठेतरी हे करून आपल्याला एस टीचं आरक्षण शासन देईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा.
आपल्याला किती संघटना व किती पक्षांना समर्थन दिलं?
आमचा बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यासाठी आम्हाला कोणाचाच विरोध नाही. मराठा समाजाने आम्हाला पाठिंबा दिला, ओबीसी समाजाने सर्वांनी, जरांगे पाटलांनी दिला पाठिंबा, भुजबळ साहेबांनी दिला ओबीसीच्या, हाके साहेबांनी दिलं, पंकजाताई मुंडेंनी दिल्या, आपले धनंजय मुंडे साहेबांनी दिलं. म्हणजे मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, त्या कोणाचाच आम्हाला विरोध नाही. काल आपले सदावर्ते साहेब ज्येष्ठ विधितज्ञ त्यांनी सुद्धा काल आम्हाला पाठिंबा दिला. आणि विशेषतः एस टी समाजाला सुद्धा आमची कसल्याही प्रकारची अडचण नाही. त्यांचं जे सात टक्के ऑलरेडी आता आरक्षण त्यांना भेटतं, त्या सात टक्क्याला धक्का न लावता आम्हाला द्या, अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्यामुळे आम्हाला एस टी बी चा दर्जा द्या. ते एस टी ए मध्ये त्यांचं सात टक्के असेल. ऑलरेडी आम्ही व्हीजेएनटी मध्ये आम्हाला आता तीन टक्के महाराष्ट्र शासन आम्हाला देतं. हेच तीन टक्के आम्हाला तिकडे जर हे केलं तर आम्हाला ते सात आणि हे तीन अशा पद्धतीने दहा टक्क्याच होईल. पण एस टी समाजाचा एक गैरसमज होत आहे की बुवा आमच्यात बंजारा समाज येतो काही की, तर अजिबात आम्ही येणार नाही. ऑलरेडी आम्ही होतो ते आम्हाला महाराष्ट्रात आल्यानंतर या ठिकाणी काढलेलं आहे. त्यामुळे आमचा हक्काच आहे आणि रीतसर आहे, सनदशीर आहे, ते शंभर टक्के आम्हाला भेटणार आहे आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
मला आता येणाऱ्या एकोणतीस तारखेसाठी आमची जी बैठक होती आज, ती बैठकीला आमचे बी डी चव्हाण साहेब आले होते. त्यांना पुढचे बरेच तालुक्याचं नियोजन त्यांच्याकडे असल्यामुळे ते लगेच गेले. आज आमची बैठक झाली आणि एकोणतीस तारखेला बंजारा समाजाला सांगायचा की आमच्या समाजाला सांगायचं आहे, आम्ही घरी घराला कुलूप लावून आमच्या लेडीज असतील, महिला असतील, आमच्या शिकणाऱ्या मुली असतील, आम्ही कोणी न घरी राहता आम्ही सगळ्याच्या सगळे एकोणतीस तारखेच्या मोर्चामध्ये सहभागी होणारा लाखोच्या संख्येने आमच्या तालुक्यातून आमची अपेक्षा, आमचे तांडे जरी दहा बारा असले तर आमची कमीत कमी पाच हजार लोकांची संख्या नांदेडला पोहोचली पाहिजे की जय, एवढी अपेक्षा.
सेवालाल महाराज
आणि सगळ्या बंजारा समाजाला सांगायचं आहे की येणारी एकोणतीस तारीख ही आपली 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 ताकद दाखवायची तारीख आहे आणि आपण सगळ्यांनी आपली ताकद दाखवावं एवढीच अपेक्षा बाळगवतो आणि थांबतो. एक बंजारा, एक बंजारा, आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा देत नाही, देत कैसा नाही, घेतले
घेतल्याशिवाय राहत नाही. जो बंज
घेतल्याशिवाय
नाही.
महाराज की जय, महाराज की जय.
एक बंजारा, एक बंजारा.
एक बंजारा, एक बंजारा.